आज भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश किसान मोर्चाच्या वतीने येथील महाराज्याच्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने सहा हजार पर्यंत भाव द्यावा ही मागणी घेऊन आज आम्ही वणी उपविभागीय अधिकाऱ्याच्या कार्यालयामध्ये भारतीय जनता पार्टीचे किसान मोर्चाचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि शेतकरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे पदाधिकारी, खरेदी विक्री संघाचे पदाधिकारी या सर्वांना घेऊन आज माननीय मुख्यमंत्रीजी श्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना तसेच उपमुख्यमंत्रीजी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आणि तिसरे उपमुख्यमंत्री दुसरे उपमुख्यमंत्री म्हणजे या देश या राज्याचे अजितदादा पवार साहेब यांना आम्ही आज निवेदन दिली. खऱ्या अर्थाने या देशामध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देत असताना, मागणी करत असताना या राज्यामध्ये नव्हे तर देशामध्ये येथील सरकारच्या मागणीनुसार राज्य सरकारची जी काही मागणी होती म्हणून केंद्र सरकारने जवळपास चार हजार आठशे ब्याण्णव रुपये एम एस पी जाहीर केला आणि राज्यामध्ये खरेदी करावं म्हणून त्यांनी सरकारला, राज्य सरकारला आदेश सुद्धा दिलेले आहे. आणि म्हणून येणाऱ्या पंचवीस सप्टेंबर किंवा दोन ऑक्टोबरला ही खरेदी सुरू व्हावी याकरता आमचा प्रयत्न, किसान मोर्चाचा प्रयत्न सुरू आहे. आमचे वरिष्ठ पदाधिकारी ते सुद्धा अब्दुल सत्तार साहेबांसोबत पणन मंत्री म्हणून त्यांच्यासोबत काही येत्या आठ दहा दिवसामध्ये मीटिंग सुद्धा आमची निश्चित झालेली आहे. तेव्हा खरेदीचा विषय आता जवळपास निश्चित झालेला आहे. दुसरा विषय आमचा असा होता की देशातील लोकसंख्या पाहता आज जे खाद्यतेल बिया उत्पादन देशात होत आहे ते गरजेच्या तुलनेत पन्नास टक्के पेक्षा कमी आहे आणि भौगोलिक क्षेत्र लक्षात घेता या देशातलं कितीही तेलबियांच्या वाणाचा पेरा आपण वाढवला तरी देशातील शेतकरी तेलबिया उत्पादन पिकवून या देशाची गरज तेला खाद्यतेलाची गरज पूर्ण करू शकत नाही. म्हणून नाईलाजाने केंद्र सरकारला खाद्यतेल आयात करावं लागत आहे. राज्यात अमरावती विभागात सोयाबीनचा पेरा चौदा लाख साठ हजार लाख हेक्टरनी या वर्षी सोयाबीनचे भाव पाहत वाढले आहे. यावर्षी सोयाबीनचे भाव पाहता कापसाचा पेरा वाढेल असा अंदाज होता, परंतु अमरावती विभागामध्ये साडेचार लाख हेक्टर ने सोयाबीनचा पेरा वाढला आहे. त्यापैकी यवतमाळ जिल्ह्यात दोन लाख एकोणसाठ दोन पॉईंट एक एकोणसाठ लाख हेक्टर पेरा झाला आहे आणि वणीमध्ये वणी तालुक्यामध्ये जवळपास बारा हजार हेक्टर सोयाबीनचा पेरा झालेला आहे. राज्यात जे जे उत्पाद राज्याचं जे बजेट आहे आपल्या माहितीसाठी तुम्हाला सर्वांना ज्ञात आहे, माहीत आहे, परंतु मी आपल्या समोर या राज्याचं बजेट जे आहे ते जवळपास पाच लाख कोटी रुपयाचं बजेट या राज्य सरकारचं आहे. आणि बजेटमध्ये शेतकऱ्यांनी उत्पादित केलेल्या पिकामुळे व कृषीला लागणाऱ्या साहित्य व निविष्ठाच्या खरेदीच्या माध्यमातून त्या कराचा मोठा वाटा शेतकऱ्यांचा आहे. म्हणजे मला काय हे म्हणायचं आहे की जे काही पाच लाख कोटी सरकारला मिळकत आहे त्यामध्ये शेतकऱ्यांनी पिकवलेल्या उत्पादन मालावरचा कर सुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहे. सोबतच जी काही आम्ही साहित्य कृषीला लागते, जे काही निविष्ठा लागते कृषी दुकानातून, त्यावर सुद्धा शेतकरी हा कर देत असतो. आणि म्हणून पाच लक्ष पाच लाख कोटी रुपयाच्या बजेटमध्ये शेतकऱ्याचा हा मोठा वाटा आहे. सोबतच शेतकरी शेतीवर मोठ्या प्रमाणात रोजगार देत असतो. शेतीकडे सरकारी इंडस्ट्री म्हणून पाहावं ही मागणी आम्ही किसान मोर्चा महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांकडे, माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे, सोबतच माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांकडे केलेली आहे.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A B Com Com life long learning and extension certificate course in cashier Tally D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ अहमद लेआउट विठ्ठलवाडी वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.